संत जनाबाई वारकरी संप्रदायातील संत कवयित्री, संत नामदेवांच्या शिष्या. त्यांना संत नामदेवांच्या सानिध्यात विठ्ठल भक्तीचा ध्यास लागला. संत जनाबाईंनी विपुल काव्यरचना केली आहे. विशुद्ध वात्सल्य, आत्मसमर्पणाची भावना त्यांच्या अभंगवाणीत ओतप्रोत भरलेली आहे. या अभंगात संत जनाबाईंनी भक्तीच्या माध्यमातून विठ्ठलाला कसे प्राप्त केले याबाबतचे वर्णन या अभंगात आलेले आहे. तर आपण अभंग बघूया तो पुढील प्रमाणे. धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. या अभंगात संत जनाबाई विठ्ठलाशी प्रेमळपणे भांडत आहे. विठ्ठलाला पंढरीचा चोर म्हटले आहे आणि तो निघून जाऊ नये म्हणून त्याच्या गळ्यामध्ये दोर बांधलेला आहे. हृदय बंदीखाना केला, आत विठ्ठल कोंडीला. म्हणजे हृदयाचा बंदीखाना केला आणि आतमध्ये विठ्ठलाला कोंडून ठेवलं, जेणेकरून विठ्ठल इकडे तिकडे दुसरीकडे जाऊ नये म्हणून त्याला हृदयात कोंडून ठेवलेलं आहे. शब्दे केली जवाजुडी, विठ्ठल पायी घातली बेडी. शब्दांची बेडी विठ्ठलाच्या पायात घातलेली आहे. सोह शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुलतीला आला. आणि शब्दांचा मारा केला त्यामुळे विठ्ठल शेवटी काकुलतीला आला आणि मला सोड असं म्हणू लागलेला. तेव्हा जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन सोडी मी तुला. जेणेकरून विठ्ठल दुसऱ्या भक्ताकडे जाऊ नये, स्वतःकडेच राहावं असं जनाबाईला वाटतं आणि त्यामुळे ती लाडीकपणे लहान मुलासारखं विठ्ठलाशी प्रेमळपणे एक भक्त या नात्याने भांडत आहे. म्हणून अभंगाचं नाव आहे धरिला पंढरीचा चोर.